मित्रांनो, मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी एक नवी मालिका सुरू केलेली आहे. त्या मालिकेचं नाव आहे माझा कालचा दिवस. काल 10 मार्च 2025 रोज सोमवार. मित्रांनो, मी 17व्या वर्षी कार चालवायला शिकलो आणि लगेच मी एक जुनी मारुती अल्टो विकत घेतली आणि ती मी आणि सौ आमच्या अरुणा ह्या त्यांच्या माहेरी असेल, माझ्या गावाकडे असेल किंवा अमरावतीला मुलांकडे असेल किंवा इतर आणखी कोणी सोयऱ्याधाऱ्याकडे जायचं असेल तर तिथे आम्ही जात असतो. तर या गाडीची मुदत या महिन्यात संपते आणि मला 5 वर्षासाठी आणखी मुदत वाढवून मिळावी यासाठी कारवाई करायची होती, म्हणून काल कागदपत्र करण्यातच सारा वेळ माझा त्यात गेला. राजहंस प्रकाशनाला मी माझ्या नव्या कादंबरीचा काही भाग सुरुवातीचा काल मेल केलेला आहे. साधारणतः 1.5 महिन्यामध्ये मला ते त्याबद्दल कळवणार आहेत. कॉपीराईट कायदा याबद्दल आपण किती गंभीर असतो, म्हणजे मी माझ्या बाबतीत तर मी म्हणतो की मी गंभीर आहे की नाही हा प्रश्न मलाच पडतो. पुस्तकांच्या संदर्भात माझी जी पुस्तकं आहेत त्यांच्या संदर्भात कॉपीराईट कायद्याचा मला अधिकार आहे, पण काही संस्था, अर्थात ते व्यावसायिक असतात, काही संस्था, काही व्यक्ती, काही संघटना ह्या किती गंभीर असतात याचा थोडाफार अनुभव मला आलेला आहे. मित्रांनो, काल 2 फोन आले. एका ताईंचा फोन होता, त्यांनी मला त्यांची काही पुस्तकं वाचायला दिली होती आणि त्याबद्दल अभिप्राय कळवा असं म्हटलं होतं. त्याबद्दल त्यांनी विचारणा केली तेव्हा मी त्यांना नकार दिला. याचं कारणच असं आहे की मित्रांनो, मी आज 76 वर्षाचा आहे आणि मला 80व्या वर्षापर्यंत लेखन करायचं आहे. त्यामुळे माझ्याकडे असणारा कमी वेळ आणि माझ्याकडे असणारे जास्त प्रोजेक्ट, त्यामुळे हा मेळ कसा घालावा हे मला कळत नाही. असो, काल 2 फोन आले, त्यामुळे त्यातला हा पहिला फोन आणि दुसरा फोन डॉक्टर बाळासाहेब लबडे, कोकणातले हे कादंबरीकार आहेत, कवी आहेत, समीक्षक आहेत. त्यांनी आतापर्यंत 4 कादंबऱ्या फार अल्पावधीत त्यांच्या 4 कादंबऱ्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या अफलातून आहेत. तशा पद्धतीची मांडणी आपल्या मराठीमध्ये अजून कोण्या कादंबरीकाराने केली नाही. त्यांच्या पहिल्या कादंबरीला मी प्रदीर्घ अशी प्रस्तावना लिहिलेली आहे आणि त्यातलाच एक भाग त्यांनी पाठराखण म्हणून सुद्धा घेतलेला आहे. त्या म्हणजे आधीपासूनच्या काळापासून त्यांचा माझा संपर्क असल्यामुळे अलीकडे त्यांनी मला काल मला त्यांनी फोन केला आणि सांगितले की सर, आता माझी 5वी कादंबरी लिहून सिद्ध झालेली आहे आणि तिचा विषय त्यांनी मला सांगितला AI. मित्रांनो, ही AI काय भानगड आहे ती मला ट्रम्प तात्यामुळं थोडीफार कळली, आणखी काही सविस्तर तिच्याबद्दल मला माहिती नाही. आणि लबडे सरांनी मात्र त्यावर कादंबरीसुद्धा लिहिली. आपण त्यांना शुभेच्छा देऊ आणि भेटू. धन्यवाद.